कुडाळ गोवेरी येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक नेरूर गोवेरी क्रमांक 1 शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी मंगळवारपासून शाळा बंद आंदोलन पुकारले होते. जोपर्यंत शाळेत नियुक्त केलेला शिक्षक पूर्ववत शाळेत नियुक्त केला जात नाही तोपर्यंत आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही. शाळेत मुलांना शिकवण्यासाठी पुरेसे शिक्षकच नसतील तर शाळा चालू ठेवून काय उपयोग, अशी ठाम भूमिका पालकांनी मांडली होती. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पालकांनी आणि मुलांनी पंचायत समिती कुडाळ येथे शिक्षण खात्याचा अंदाधुंद कारभाराचा निषेध करत पंचायत समितीच्या सभागृहात मुलांची शाळा घेतली. यावेळी पालकांनी प्रभारी गटविकास अधिकारी विशाल तनपुरे यांच्याशी शाळेत उद्भवणाऱ्या समस्यांबाबत चर्चा करून आंदोलनासंदर्भात निवेदन दिले. निवेदनात मांडलेल्या मुद्द्यांवरून श्री तनपुरे यांनी गट शिक्षण अधिकारी श्री किंजवडेकर यांना समक्ष बोलवून चांगलेच धारेवर धरले आणि गोवेरी शाळेत नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकाला तिथेच पूर्ववत कामगिरीसाठी नियुक्त करा असा आदेशही दिला. त्यानुसार गटशिक्षण अधिकारी श्री किंजवडेकर यांनी सोमवार दिनांक 29 जानेवारीपासून शाळेत नियुक्त केलेले शिक्षक पूर्ववत शिक्षक कामगिरीवर रुजू होतील असे लेखी पत्र पालकांकडे सुपूर्द केले. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य वर्षा कुडाळकर, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, विभाग प्रमुख वाडी वरावडे आशू अग्रवाल, शिवसेना कुडाळ तालुका प्रमुख योगेश तुळसकर, शिवसेना उपतालुका प्रमुख अरविंद करलकर यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनाला पाठिंबा दिला. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय गावडे यांनी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
नमस्कार, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. आज आम्हाला इथे पावसकर सर, करलकर सर, कुडाळकर मॅडम यांच्या आज तिघांच्या अग्रवाल तुळसकर आज यांच्या सगळ्यांच्या मदतीतनं आम्हाला हे आज पत्र इथे आम्हाला मिळलं आहे की जे आम्ही शिक्षकासाठी आंदोलन छेडलं होतं ते आंदोलन करण्यापूर्वी आम्हाला इथे आज त्यांनी पत्र दिलेलं आहे की जे शिक्षक तुमच्या शाळेत आहेत ते आम्ही तुम्हाला तिथे मिळवून देतो. आणि ते शब्द जो दिलेला तो आता आमच्या पूर्ण पत्र आमच्या हाती दिलेलं आहे. आणि त्याबद्दल एक सर्वांचे आम्ही तिथे सगळ्या शाळेच्या ग्रुपने आम्ही त्यांचे आभार मानतो की हे सगळं आमचं जी अपेक्षा होती त्या अपेक्षा आम्हाला त्यांनी काही क्षणातच आमचे त्यांनी दूर केलेले आहे.